निकाल लागला, शपथविधी झाला, सगळे जी समीकरणं होती एन डी एची ती कुठेतरी सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला मिळाली. तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान झाले, पण या सगळ्यांमध्ये दुसऱ्याच गोष्टी जास्त चर्चेत यायला लागल्या. त्या त्या गोष्टींमधली एक गोष्ट अशी की शिंदे आणि ठाकरे पुन्हा एकत्र येत आहे ही बातमी. आता खरोखर असं अशा अफवा यावेळी किद्दा खरं पाहायला गेलं तर अशा अफवा या अगोदरही कित्येक वेळा येऊन गेल्या, पण यां खरं पाहायला गेलं तर अशा अफवा यापूर्वीही अनेक वेळा आल्या होत्या. पण आताची स्थिती पाहिली तर आताचे जे स्टेटमेंट आहे म्हणजे Sanjay Shirsat यांनी दिलेलं स्टेटमेंट जर आपण पाहिलं तर या सगळ्यांमध्ये आपल्याला काहीतरी तथ्य आहे का असं बोललं जातं आहे, काहीतरी तथ्य सापडायला लागतं. आणि ह्या सगळ्या समीकरणात नेमकं कुठं बिघाड होऊ शकतो आणि कुठं बिघाड झाल्यामुळं ठाकरे आणि शिंदे एकत्र येऊ शकतात ही जी गोष्ट आहे ती खरी ठरू शकते का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करू. म्हणजे आता लोकसभेची निवडणूक झाली, यातली कोणती शिवसेना खरी कोणती नकली या संदर्भातही अनेक चर्चा झाल्या, पण प्रभावशाली जास्त शिवसेना कोणती ठरली या संदर्भात बोलायचं झालं तर निश्चितच तसं पाहायला गेलं तर दोन्ही शिवसेना चांगल्या ठरल्या. अर्थात ठाकरे गटाला जास्त जागा मिळाल्या शिंदे गटापेक्षा, तरीही जर आपण मुंबईचा विचार केला किंवा बाकीच्या जागांचा विचार केला तर या सगळ्या समीकरणात आपल्याला शिंदे सेनेचाही स्ट्राईक रेट चांगला दिसतो. पण या सगळ्यामध्ये दिल्लीला शपथविधीचा कार्यक्रम झाला तेव्हा तिथलं महाराष्ट्र सदनाबाहेर एक बॅनर लागलं होतं. त्या बॅनरवर एका शिवसैनिकाने दोन्ही शिवसेने एकत्र यावं अशी भूमिका मांडली होती. आता ही भूमिका पाहता अर्थातच ही गोष्ट चर्चेला आली. चर्चेत आल्यानंतर Sanjay Shirsat यांनी या संदर्भात दिलेली प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची वाटते, कारण आतापर्यंत शिव्या म्हणजे शिव्या म्हटल्यापेक्षा Sanjay Shirsat यांची प्रतिक्रिया महत्त्वाची वाटते, कारण आतापर्यंत त्यांचे वक्तव्य जर आपण पाहिले तर निश्चितच ते कठोर स्वरूपाचे होते, त्यांचे वक्तव्य झोंबणारे होते, ठाकरे सेनेबद्दल त्यांचं मत तिखट होतं असं पाहायला मिळालं. पण अचानक स्टेटमेंट देताना त्यांनी सांगितलं की दोन्ही शिवसेना एकत्र यावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे आणि जर दिशा बदलल्या तर ते कदाचित हे दोन्ही सेना एकत्र येऊ शकतात. आता हे सगळे समीकरण पाहताना म्हणजे हे बोलताना त्यांनी काँग्रेसवरही निशाणा साधलाच, पण ही कुठेतरी दोघं एकत्र येण्याची पहिली पायरी आहे का असंही बोललं जातंय. कारण म्हणजे काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या, मोठा भाऊ ठाकरे गट आतापर्यंत होता महाविकास आघाडीकडून. आता जर आपण समीकरणं पाहिली तर काँग्रेस मोठा पक्ष झाला, म्हणजे अपक्षाच्या उमेदवार विशाल पाटील यांची त्यांच्यात भर पडली आणि अर्थातच विधानसभेच्या निवडणुकीत आता ते शिल्लक जागा मागतील. दुसरीकडे पाहायला गेलं तर फडणवीस कुठे ना कुठे याच्या पाठीमागं दोन्ही पक्ष फुटण्यामागचं म्हणा किंवा सत्ता बदल करण्यामागे फडणवीस यांचा हात होता असंही बोललं जात होतं. पण फडणवीस आता कुठेतरी मवाळ दिसायला लागले. दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं आहे असे बोलले जाते. सोबतच भारतीय जनता पक्षाचा मुख्य प्रमुख नेता आता कोण होईल या संदर्भातही बोलले जाते आणि यात विनोद तावडे नाव येते. जर विनोद तावडे यामध्ये आले तर निश्चितच फडणवीस मागे पडतील आणि विनोद तावडे यांनी जसं eknath shinde किंवा बाकी पंकजा मुंडे या सगळ्यांना एकत्र बांधण्याचं काम केलं तसंच काहीसं काम आपल्याला इथं पाहायला मिळू शकतं आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात. अर्थात भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांना अजित पवारांची फारशी गरज लागणार नाही आणि दोन्ही एकत्र आले म्हणजे दोन्ही सेना आणि भाजपा एकत्र आली तर विधानसभेच्या निवडणुकीत वेगळं चित्र पाहायला मिळू शकतं. सर्वार्थानं विचार केला तर दोन्ही पक्ष सोबत येणं दोघांच्याही फायद्याचं असल्याचं बोललं जातंय, सोबतच महायुतीच्या फायद्याचंही बोललं जातंय. आता या सगळ्या समीकरणात उद्धव ठाकरे या सगळ्यांकडे कसं बघतील, कारण जे गद्दार होते म्हणजे जे सोडून गेले असं त्यांचं म्हणणं आहे, जे सोडून गेले त्यांना परत घेण्याचे चान्सेस त्यांच्याकडून तरी कमी दिसत आहे. सत्तेचं जर गणित केलं तर कुठेतरी राजकीय गणितं बदलू शकतात असंही बोललं जात आहे. खरोखर आपल्याला काय वाटतं, हे दोन्ही सेना एकत्र येऊ शकतात का आणि विधानसभा लढू शकतात का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.